लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्रातील 11 मतदारसंघात निवडणूक होत असून आज प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. गेल्या महिन्याभरापासून या मतदारसंघात उमेदवारांनी गावोगावी जाऊन मतदारांना आपले मुद्दे पटवून देण्याचा प्रयत्न केलाय. तर दिग्गज नेत्यांनीही प्रचाराच्या रणधुमाळीत अनेक मतदारसंघात सभा घेऊन मतदारांना विकासाचे आणि देशाच्या निवडणुकीचे महत्त्व समजवण्याचा प्रयत्न केलाय. तर देशातील लोकशाही धोक्यात असल्यानं लोकशाही वाचवण्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची असल्याचं काही नेत्यांनी आपल्या जाहीर सभेतून म्हटलेलं आहे. विशेष म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी ही तिसऱ्या टप्प्यातील बहुतांश मतदारसंघात जाहीर सभा घेऊन मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. तर राहुल गांधीही पुण्यासह इतर जिल्ह्यात सभा घेऊन जनतेसमोर आलेले आहेत. तर सोलापूरमध्ये जे मुद्दे आहेत ते आपण पाहूयात. सोलापूरमधून तरुणांना रोजगारांची संधी मिळालेली पाहिजे. सोलापूरच्या पाण्याचा गंभीर प्रश्न हा निर्माण झालेला आहे. सोलापूर IT उद्योग असेल, विमानतळ सुरू करणं असेल, शिवाय धार्मिक मुद्द्यांवर देखील निवडणूक प्रचार, स्थानिक आणि उपरा उमेदवार अशा मुद्द्यांवरून ही निवडणूक रंगलेली आहे. तर माढ्यामध्ये शेतीमालाला नसलेला भाव असेल, राज्य सरकारनं शेती संदर्भात चुकीचे धोरण, कांदा निर्यात बंदी असे विषय नंतर मोहिते पाटील यांनी प्रचारात आणलेले आहेत. याविरुद्ध खासदार ranjeetsinh naik nimbalkar यांनी सांगोला, माढा, करमाळा आणि माळशिरस या भागात केलेल्या सिंचन योजनांचा मुद्दा घेतला. ज्या माळशिरस तालुक्याच्या 22 गावांना कधीही पाणी मिळू शकलं नव्हतं, त्यासाठी 980 कोटींच्या योजनेचं टेंडर काढून दाखवलं. सांगोला तालुक्यासाठी 890 कोटी रुपयांच्या सिंचन योजनेच्या कामाला झालेली सुरुवात असेल. सांगोला तालुक्याला टेंभू, म्हैसाळ, नीरा आणि उजनीचं पाणी मिळवून देण्याचा मुद्दा प्रचारात आणला. मतदारसंघात गावोगावी झालेल्या रस्त्यांचे जाळे, फलटण ते पंढरपूर हा अनेक वर्षांपासून रखडलेला रेल्वे मार्ग कामाला सुरुवात झालेली आहे. अशा गेल्या 5 वर्षात केलेल्या विकास कामांबाबत निंबाळकर यांनी प्रचाराला सुरुवात केली. मोहिते पाटील यांनी भाजपकडून लाभ घेत गद्दारी केल्याचा मुद्दा सांगताना मोहिते पाटील यांच्या संस्थात ज्यांचे पैसे अडकले किंवा बुडाले असतील ते काढून देणार, त्यांचा दहशतवाद संपवणार असा प्रचार निंबाळकर करत आहेत. लोकसभा 2024 तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.